हे बघा, हे आमच्या सोसायटीचं हळदी कुंकू. हे हळदी कुंकू माझ्या आईनं सर्व काकीनं केलं. आता बघा सर्व काकींचे उखाणे.
नेसली फॅशनेबल साडी, पदर घेतला साधा. नेसली फॅशनेबल साडी, पदर घेतला साधा. अशोकराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, शोधून सापडणार नाही सुहासरावांसारखा हिरा.
वा वा.
नव्या नव्या आयुष्यात नवी नवी गाणी, गणेश माझा राजा आणि मी त्याची राणी.
एका वर्षात महिने असतात 12, संदीप रावांमुळे वाढला आनंद सारा.
वा वा.
उभी होती माडीवर, प्रकाश पडे साडीवर, रावांनी साडी आणली हिरोंदा गाडी.
सासरा शंकर, सासू पार्वती, दीर गणपती, ननद सरस्वती, गौतम भाटकुळ्याचे नाव घेते मी त्यांची सोबत.
कपाळाचे कुंकू जसा चंद्राचा ठसा, कपाळाचे कुंकू जसा चंद्राचा ठसा, उत्तमरावांचे नाव घेते सारेजण बसा. बालपण गेले आई वडिलांच्या पंखांखाली, तारुण्यात मिळाला मैत्रिणींचा हात, अविनाशरावांचं नाव घेते, मिळावी जन्मजन्मी त्यांची अशीच साथ.
काय बोलते?
कृष्ण वाजवत होता
बासरी.
बासरी यमुनाच्या काठावर. सागररावांचं नाव घेते, नाही, सागररावांचं नाव असते नेहमी माझ्या ओठावर.
हो, ही बर का नवी नवरी आहे हं.
मोठ्याने मोठ्याने.
हा.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, धीरजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
गांधी मेले स्वर्गी गेले, बाबासाहेबांनी घेतली दीक्षा, दादासाहेबांनी चोपडेच्या नावासाठी मी मागते हळदी कुंकवाची भिक्षा.
वा वा.
मंदिरात वाहते फुल आणि पान, मंदिरात वाहते फुल आणि पान, महादेवरावांचे नाव घेते सर्वांचा राखून मान.
ह्या आहेत कोकणातल्या. नाही नाही.
कुंकवाची डबी निरांच्या गोळात, दिलीपचं नाव घेते महिलांच्या मेळात.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, किरणरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
हो.
ओढणी, गळ्यात घातलं मंगळसूत्र, प्रमोदरावांच्या नावाचं दोरला घातलं.
ओहो, हुआ है के पाठ.
चांदीचं समईला कपाशाची बाटली, चांदीचं समईला कपाशाची बाटली, मी सिंग सिंग माझ्या पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ये स्टार्ट.
हा, बस, हा, बस.
माथे पे बिंदिया, हाथों में कंगना, अंकेश ने छोड़ दिया माँ बाप का अंगना.
आहा.
चांदी का दिया सोने की बाती, मिथलेश मेरे जीवन साथी.
नीले गगन के तले धरती का प्यार पले, आलोक के साथ मेरे जीवन की हर जोत जले.
सगळ्या काकी लास्ट लास्ट मजा करत होते बघा.
किती छान.
बाय.